नमस्कार, Marathi mulgi deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण श्री क्षेत्र माळेगाव येथे यात्रेसाठी आलेलो आहोत. यात्रेच्या वेळेला येथे लाखोंच्या संख्येने भाविक दर्शनासाठी येत असतात. यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे यात्रेमध्ये घोड्यांचा बाजार असतो, गाढवांचा बाजार असतो. खूप दुरून दुरून येथे घोडे विक्रीसाठी आणले जातात. दरवर्षी घोड्यांच्या विक्रीतून येथे कोट्यावधीची उलाढाल होत असते. येथे काठियावाडी, मारवाडी, पंजाबी, सिंधी अशा विविध जातींचे घोडे विक्रीसाठी असतात. साधारण 10,000पासून ते लाखांपर्यंत येथे घोड्यांच्या किमती आहेत.
ये सिंधी घोड़ा है, ये मेरा स्टैलियन है ये भी, या सिंधी स्टैलियन शेरू नाम है इसका भी.
सिंधी. तो ये अभी ये घोड़े का शौक मतलब पिताजी को बचपन से ही है?
जी हाँ, मेरे दादा के टाइम से हमारे पास फैमिली में.
दादा के टाइम से।
जी हाँ, बचपन से शौक है. ये रवाल का घोड़ा है, ये रवाल चाल चलता है, बहुत तेज है इसका स्पीड. सिंधी घोड़ा है ये.
अभी मतलब इस बार तीन ही लाए हो गए यहाँ पे?
इस बार तीन ही लाए जी हाँ, बाकी के फार्म पे घर पे ही रखे हैं.
टोटल कितने हैं अपने पास?
मेरे पास 9 घोड़े हैं करीब.
9 घोड़े.
जी हाँ.
त्याचबरोबर येथे गाढवांचाही बाजार असतो. येथे खूप जास्त प्रमाणात गाढव विक्रीसाठी असतात. माळेगावची यात्रा ही जनावरांच्या खरेदी विक्रीसाठी खूप प्रसिद्ध आहे.